इकडे नोटाबंदीच्या निर्णयानंतर वारंवार नोटा बदलणाऱ्यांना पायबंद घालण्यासाठी आजपासून बँकांमध्ये नोटा बदलून घेणाऱ्यांना शाई लावली जाते. Mumbai धुळ्यामधील काही बँकांमध्ये शाई पोहोचली आहे. त्यामुळे जी लोकं रांगेत उभं राहून नोटा काढतात त्यांच्या हाताला शाई लावली जाते. तर पुणे, नाशिक आणि इतर अनेक शहरांमध्ये मात्र बोटाला लावायची शाई पोहोचली नाहीये. त्यामुळे शाई लावल्याशिवाय नोटा बदलून मिळतात. नरेंद्र मोदींनी जुन्या नोटा बंद करण्याची घोषणा केल्यानंतर काळे पैसे बाळगणारे धनाढ्य लोक त्यांच्याकडील कामगारांना रांगेत उभं करून वारंवार नोटा बदलत असल्याचं निदर्शनास आलं होतं. यालाच पायबंद घालण्यासाठी शाई लावण्याची आयडिया समोर आली. दरम्यान Mumbai तली काय परिस्थिती आहे सांगते आमची प्रतिनिधी प्रणिता मारणे.
नोटा अदलाबदली करण्यामध्ये किंवा पैसे डिपॉझिट करण्यामध्ये लोक तिचतीच येत आहेत किंवा हे या गोष्टी सरकारच्या लक्षात आल्यात. त्याच्यामुळे एक माणूस एका वेळी एकदाच पैसे काढू शकतो. यासाठी आता सरकारने प्रत्येकाच्या बोटावर शाई लावायला सुरुवात केली आहे. आज बँकांमध्ये सकाळी शाई आली, त्याच्यानंतर जी जी ही लोक लाईनमध्ये आहे, जी जी करन्सी एक्सचेंज करतायत, तर प्रत्येकाच्या बोटावर शाई आहे, जेणेकरून तो माणूस एकदाच ही पैसे एक्सचेंज करू शकतो आणि जो काही व्यवहार आहे तो एकदाच करू शकतो. मात्र याच्यात अनेक मतमतांतर आहेत. आपल्यासोबत या आजी आहेत. आजी, तुम्ही काय, तुम्हाला हाताला शाई लावली तुम्ही पैसे हे केल्यावर, एक्सचेंज केल्यावर?
हो, लावले.
लावली?
लावले.
कुठे लावली आहे?
हे काय बोटाला.
पण आता तुम्ही एका वेळी एकदाच हे करू शकणार, तुम्हाला वाटतं हे चूक आहे, बरोबर आहे?
आता काय सांगू मी तरी, एकदाच लावले.
आम्हाला शाई लावली आणि म्हणाला परत पैसे तुम्हाला काय जास्त मिळणार नाही असे ते वाद केले त्यांनी. आणि मला लाईन लावला सकाळपासून 5:30 वाजेपर्यंत लाईन लावली. त्यावेळी आता नंबर 37 नंबर आला त्यावेळी मला. आणि ते परत तिकडे लाईन लावला सांगितलं ऑफिसमध्ये. त्यावेळी आपल्याला तकलीफ भरपूर झाले, पाय ते एक लंगडा आहे, त्यामुळे आपल्याला तकलीफ होत आहे. आणि
आता ही मतदानासारखी तुम्हाला शाई लावली आहे की तुम्ही हे एकदाच करू शकता, पण तुम्हाला पटतं हे पैसे पुरतील तुम्हाला?
हे पैसे काय पुरणार नाही आणि असं मला पटत नाही आहे.
तर हा जो नवीन जो काही उपक्रम राबवला गेलेला आहे शाई लावणं, त्याच्यामध्ये अनेक मतमतांतर दिसतात, मात्र नागरिक या सगळ्यात थोडंसं नाखुश दिसतात. कॅमेरामॅन अजित शिवतरकरसह प्रणिता मारणे, ABP Majha, Mumbai.